Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आजवर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अनेक मोठमोठी विकासात्मक कामं उभी केली आहेत. मोदीजींच्या नेतृत्वात झालेल्या विकासामुळे देशाचा कायापालट झाला आहे. हा बदल जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याची आवश्यकता आहे. यासाठी सर्वांनी मेहनत घेण्याचं आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी फलटण येथे केलं. महाविजय दोन हजार चोवीस अंतर्गत सुरू असलेल्या माढा लोकसभा प्रवासादरम्यान भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी फलटण व माण विधानसभा क्षेत्रातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी व भाजपा सुपर वॉरियर्स यांच्याशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे भाऊ, आमदार प्रशांत परिचारक, मकरंद देशपांडे, मुरलीधर मोहोळ, विक्रांत पाटील, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, प्रदेश सचिव नवनाथ पडळकर, सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सोलापूर दक्षिण जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, सोमनाथ भोसले, सचिन कांबळे, अनुप मोरे आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Doctor Vinod Khade, Lokrashtra news, Satara.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.